उपमुख्यमंत्री अजित पवार आता एकनाथ खडसेंच्या निशाण्यावर आले, कारण बुलढाणा जिल्ह्यातल्या जिगाव सिंचन प्रकल्पावरून अजित पवार यांच्यावर त्यांनी आरोप केला. ठेकेदाराचे खिसे भरण्यासाठी पाईप खरेदी केल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे.
राष्ट्रवादीत दोन गट पडले असले तरी दोन्ही गटातले नेते एकमेकांवर तोलून मापून टीका करत होते. पण आता संघर्षाला धार येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट निशाणा साधलाय. तसंच सत्ताधारी महायुतीच्या कारभारावरही त्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. बुलढाणा जिल्ह्यातल्या जिगाव प्रकल्पावरून हे आरोप करण्यात आले.
पूर्वीच्या कालखंडामध्ये माननीय अजितदादा पवार पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर पाईपची खरेदी केली. वास्तविक पाईप खरेदी करायची काही गरजही नव्हती. 8-10 वर्षापूर्वी पाईप खरेदी केली आणि त्याच्या तसेच पडून राहिले. आता त्याचा उपयोग 10-12 वर्षानंतर केला. म्हणजे इन्व्हेस्टमेंट जे आहे ती पाईपमध्ये न करता जर बांधकामासाठी केली असती तर कदाचित त्या बांधकामामध्ये पुढे गेलं असतं.
राज्यात पहिल्यांदा युती सरकार सत्तेत आल्यानंतर जिगाव प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली. सुरुवातीला या प्रकल्पाची अंदाजे किंमत 690 कोटी रुपये निश्चित करण्यात आली, मात्र आज ती 25,000 कोटींवर जाऊन पोहोचली आहे. या प्रकल्पाच्या कामात ठेकेदाराचं हित साधलं जात असल्याचा आरोप खडसेंनी केलाय.
आत्ताही जवळपास 3300 कोटी रुपयाच्या पाईपलाईनचं टेंडर पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग काढत आहे. वास्तविक टप्प्याटप्प्यानं काढलं असतं तरी उपयोगात आलं असतं, परंतु ठेकेदारांचं भलं झालं पाहिजे, सरकारचे काही त्याच्या माध्यमातून हितसंबंध जोपासले पाहिजे, या माध्यमातून हे टेंडर काढण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आता पार पाडली जाते आहे.
खडसेंनी अजित पवारांवर केलेल्या आरोपांवर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांनी कानावर हात ठेवलेत.
3300 कोटीचं टेंडर जे आहे पाईपचं, हे धरण अजून पूर्ण झालेलं नसताना सुद्धा काढले. हे येणाऱ्या लोकसभा निवडणुका किंवा विधानसभा निवडणुका बघता ठेकेदारांना खुश करण्यासाठी हा प्रयत्न आहे असं त्यांनी आरोप केला आहे.
नाही, त्याचं उत्तर अजितदादाच देतील. मला काही या विषयाच्या संदर्भात काही माहिती माझ्याजवळ नाही आणि त्यामुळं तुम्ही हा प्रश्न अजितदादांना विचारा.
बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यात जिगाव प्रकल्पाचं काम सुरू आहे. बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातल्या एकूण 10 तालुक्यांना या प्रकल्पानं सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. मात्र सरकारी लालफितीच्या कारभारानं 3 दशकानंतरही हा प्रकल्प पूर्णत्वास जाऊ शकला नाही. त्यामुळे बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपलेली नाहीये. Rahul Khandare, News18 Lokmat.